कारण का जो माणूस यांचं कधी शेवटचं इलेक्शन होतंय मलाच माहीत नाही, आता पुढचं शेवटचं होतंय का हे शेवटचं होतंय, ते जर मरणाचीच प्रार्थना करतो तर काही करू शकतो. 84 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला, मी त्यांना म्हातारा माणूसच म्हणतो, ते म्हणत असतील ते जवान आहेत, पण 84 वर्षांच्या एका माणसाला संपवण्यासाठी इतकी मोठी राजकीय ताकद खर्च करणं, त्यांना मरणासन्न यातना देणं हे अजित पवार आणि कंपनीला शोभत नाही.
साहेब, आत्ताच्या बैठकीत काय काय झालं?
आता आव्हाड साहेब, बॅलार्ड पियरच्या ऑफिसवरती अजित पवारांचा डोळा असल्याचं दिसते, कारण ते पक्ष कार्यालय ताब्यात घेणार अशी देखील माहिती समोर.
असं आहे की त्यांना जे करायचं ते करून द्या, त्याच्याबद्दल माझे काही आक्षेप असण्याचे कारण नाही. कारण का जो माणूस यांचं कधी शेवटचं इलेक्शन होतंय मलाच माहीत नाही, आता पुढचं शेवटचं होतंय का हे शेवटचं होतंय, ते जर मरणाचीच प्रार्थना करतो तर काही करू शकतो.
पार्लमेंटमध्येही पत्र देत आहेत लोकसभा सचिवालयाला.
आता त्यांनी सांगितलं की 2 लोकसभा MP त्या ह्याच्यात दिलंय, 2 लोकसभा MP कोण आहेत? सगळे तर आमच्याबरोबर आहेत निवडलेले तटकरे सोडून. म्हणजे इलेक्शन कमिशनने कागदपत्राचा अभ्यासच केलेला नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.